सोनूस पप्पा, आपण उभे उभे माय मारायला जाऊन येऊ.
काय? या पाय तू तो तो जा जाय आणि तो तो पायानं वापस या जाय. मला काही आग्रह करायचो नको की चला म्हणून माय संग.
अहो कधी बी तुम्हाला मारायला चला म्हणलं की तो तो जाजाय तो तो जाजाय, तुम्हाला का खाते गावते तिथं?
खात नाही पण मला नाही या वाटत ग.
काऊन नाही या वाटत?
मला असं फसवणूक झाल्यासारखं वाटतं सोनूची मम्मी.
फसवणूक म्हणजे?
हा. म्हणजे आता पाय तू एखाद्या साडीच्या दुकानात गेली, तिथून साडी आणली आणि घरी आल्यावर ती खराब निघली म्हणा किंवा तुला आवडली नाही म्हणा, तू वापस त्या दुकानात घेऊन गेली आणि दुकानदार म्हणला मी आता वापस घेत नाही, तर तू डबल त्या दुकानात जाशील का ग?
हा,
सांग ना मला, खरं सांग, जाशील त्या दुकानात?
मी कशाला जाईन त्या दुकानात? म्हणजे मग एवढे पैसे गेलेले राहील आणि ती साडी जर घरी आल्यावर खराब निघली आणि मी जर वापस करायला गेलं त्याने ती वापस घ्यायला पाहिजे ना, आणि जर त्याने वापस नाही घेतली तर मी कशाला जाईन तिथं? दुसऱ्या दुकानात जाईन ना.
तेच म्हणतो मग मी, तेच म्हणतो, मला तसंच वाटतं सासरवाडीला जायचं असलं की मला नाही जा वाटत ग, नाही जा वाटत मला, तशीच अवस्था होईल बाई. तू तो तो जा जाय आणि तो तो पायाला वापस या जाय. मला नको, मला जाऊ, मला नाही या वाटत ग, नाही या वाटत.
बस.
मास्तरची बायको म्हणते मला शिकू नका. वकिलाची बायको म्हणते थांबा तुमचा निकालच लावतो. पेंटरची बायको म्हणते एका रट्ट्यात थोबाड रंगवी. न्हाव्याची बायको म्हणते मेल्यान मग केसान गळा कापला. पखवाजाची बायको म्हणते मला थपा मारू नका. गायकाची आता किती चांगली चाल म्हणायची घरी जायचं असली चाल म्हणली उमेश महाराज, ती म्हणते तू ही चाल मला लग्नाच्या आधीपासून माहिती. ह्या तू ह्या चालीमुळे तर तू ह्या पदरात पडले, तू ह्या गांधाला भुलले र बा.
होय हो, तेवढे मला पाच हजार रुपये द्या ना.
पाच हजार रुपये कशाला लागते तुला?
अहो माझ्या मेवणीच लग्न आहे पाच तारखेला, मला दोन साड्या, चप्पल, मेकअपचं सामान आणायचं आहे.
अरे तुला आत्ता तर आठ दिवसापूर्वीच आणल्या तीन साड्या, दोन चपला, मेकअपचं सामान, ती कुठे आहे?
अहो ते आणलंय पण मला काही ते आवडेना.
का? अरे तू या स्वतःच्या हाताने तो पसंत केलं, तो घेतलं दुकानातून आणलं, आता आवडत नाही म्हणते खुशाल.
अहो ते दुकानात लाईटमध्ये चमकलं पण ती बाहेर आल्यावर बघितलं ना, ती मला आवडेनाच.
अरे आपल्या लग्नात टायमाला बी असंच झालंय. तुला बघायला आलो, तुझ्या भावाने तिने तुला इटावर उभा केलं, मला वाटलं लय उंच बाई दिसती जरा, आता बरं हायटेड आपल्यासारखी. आणि लग्नाच्या दिवशी बघितलं तर बाई बुट्टी एवढीची, मग मला बी तू नाही पसंत. करू दुसरं लग्न?
अहो मला काय नको, मला सगळं पसंत आहे.
मेले जे पाच हजार रुपये. अरे वा.
आपने मुझ में ऐसा क्या देखा था जो आप शादी करने के लिए तैयार हो गए?
जी, मैंने अपनी बालकनी से आपको एक बार कपड़े धोते और बर्तन धोते देखा था।
सुना है आप सर्दियों में बिल्कुल नहाते नहीं हैं?
हाँ सर, मैं सर्दियों में बिल्कुल नहीं नहाता, क्योंकि इंसान दिल का साफ होना चाहिए। इस शरीर का क्या है सर, ये आज नहीं तो कल मिट्टी में मिल जाएगा।
सुन रहे हो?
हम्म।
अगले जन्म भी मैं इसी घर में बहू बन के आऊंगी।
मैं इसी जन्म में ये घर बेच दूंगा।
कमून एवढं खुश आहे तू?
काय नाही, असंच. मला सांग, माझ्या माग जर पुरी पळाल्या तुला कसं वाटत?
मला काहीच वाटणार नाही. तुमच्या माग मुली पळूच शकत नाही. तुमच्या माग फक्त कुत्रे आणि ते बँकेचे हप्तेवाले पळू.
अहो, सात जन्म हीच बायको मिळावी असा उपवास असता तर काय केलं असतं हो तुम्ही?
मी सकाळ सकाळ जेवण केलं असतं.
अहो, माझा भाऊ आलाय बस स्टँडला, त्याला जाऊन घेऊन या बरं.
आपल्याला लय कंटाळा आलाय गड्या.
भावाचं काही नाही हो, तो कसा बी आला असता, पण माझी बहीण बहीण बी सोबत होती म्हणून म्हणलं.
लगेच आणतो.
टंगड तोडून हातात देईन, गपचूप इथं बसायचं, मी त्यांना रिक्षा लावते. मम्मा, तुझे जावई आले, जावई.
अगं काय कुठले कलेक्टर आलेत का काय? त्या तिथे कोत आहे ते पाय पुसायचं, टाक तिथं बसायला, मी स्वयंपाक करायला लागले.
आपल्याकडे काय आहे? जमीन विकली, ट्रक घेतली, तिच्यावर लिहिलं आल्या घरी सुखी राहा. ती ट्रक दुसऱ्याला उधार इकली, मग यानं तिच्यावर लिहिलं हीच खरी दौलत. आणि ती ट्रक बँकेनं ओढून नेली, मग याने लिहिलं नादच खुळा, घेतलीच का?